मी रामभाऊ आंबुलकर, भारतीय जनता पार्टी नागपूर महानगरपालिका महा नागपूर महानगराचा महामंत्री आहे. आज हा भारतीय जनता पार्टीकडून प्रभाग एकवीस मध्ये वयोश्री योजनेचा कार्यक्रम रजिस्ट्रेशनच्या इथे आयोजित केलेला आहे. आपले महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्रजी फडणवीस यांचा जो जन्मदिवसापासून हा सेवा सप्ताह म्हणून आपण आम्ही मनवतो आहे. काही ठिकाणी आम्ही जे गुणवंत विद्यार्थी आहे यांच्या सत्काराचा कार्यक्रम ठेवला आहे. काही वार्डामध्ये आम्ही रक्तदान शिबिर ठेवलं आहे. काही ठिकाणी ज्येष्ठासाठी हा कार्यक्रम ठेवला आहे. म्हणून ह्या वयोश्री योजनेचा जो कार्यक्रम त्या इथले जे प्रमुख कार्यकर्ते आहे, पंकजजी तळेकर झालं, आपलं किशोरजी दुधे झालं, आपलं रमेशजी इंगळे झालं, आपलं या वार्डातले नगरसेवक संजयजी महाजन, निशाताई भोयर आणि इथे संपूर्ण प्रमुख कार्यकर्ते जे वार्डाचे अध्यक्ष, महामंत्री यांच्या इकाईने आपल्या या समाजामध्ये एक सेवेच्या रूपानुसार वयोश्री योजनामध्ये जे साठ वर्षाच्या वरती जे आहे त्यांच्या आज रजिस्ट्रेशनचा कार्यक्रम इथे आयोजित केलेला आहे. जे साठ वर्षाच्या वरती आहे, जे वयोवृद्ध आहे, ज्यांना काठी लागते तर त्यांना काठीचे हे मिळेल, ज्यांना चष्मा लागत असेल चष्मा मिळेल, ज्याला संडासाचा त्रास आहे बसता येत नाही त्यांना कंबोर्डच्या याच्या खुर्चीच्या रूपात संडासाची सीट मिळेल, ज्यांना चालता येत नाही त्याला एक व्हीलचेअर मिळेल. अशा एकूण एकवीस प्रकारचे सामान या ठिकाणी वाटण्यात येईल. हे जे काम जे आहे माननीय नितीनजी गडकरी हे नागपूर शहराचे खासदार आणि मंत्री आदरणीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून नागपूर शहरामध्ये नाही तर पूर्ण विदर्भात हा कार्यक्रम मोठ्या प्रमाणात हा चालू आहे. जो देवेंद्रजी फडणवीस यांच्या हा सेवा सप्ताह निमित्त या ज्येष्ठ नागरिकाच्या कुठेतरी सेवा व्हावी या उद्दिष्टानं या इथल्या ज्या एकवीस प्रभागातल्या ज्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी या कार्यक्रमाचे आयोजन केलं आहे आणि ज्यांनी रजिस्ट्रेशन केलं आहे येत्या पंधरा ते वीस दिवसामध्ये त्यांना त्यांचे सामान त्यांना मिळेल आणि त्यांच्या त्या सामानामुळे त्यांची जे अडचण होती ते दूर होईल. हेच एक सेवेचं कारण इथल्या इकाईने समजलं आहे वार्डाच्या पदाधिकाऱ्याने, म्हणून हा सेवा सप्ताहानिमित्त हा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. इथे ज्यांना सामान मिळणार आहे पंधरा दिवसांनी त्यांनी इथंच सगळ्यांनी यायचं आहे आणि ज्याला सामान मिळेल त्याच्या मनापासून हार्दिक अभिनंदन करतो. धन्यवाद.
जनता पार्टी प्रभाग एकवीस वार्ड अध्यक्ष किशोर दुधे.
आज आपण भारतीय जनता पार्टी प्रभाग पूर्व वर्धमान मंडळ पूर्व नागपूर तर्फे ज्येष्ठ वयोश्री योजनेच्या ह्या कार्यक्रम इथे राबवत राबवित आहोत. ह्या कार्यक्रमाअंतर्गत जे वयोवृद्ध लोक आहेत साठ वर्षावरील, यांना आपण माननीय नितीनजी गडकरी यांच्या संकल्पनेतून साहित्य वाटपच्या कार्यक्रमाचे रजिस्ट्रेशन इथे आपण करत आहोत. या कार्यक्रमाला पूर्ण आमचे मित्र पंकजजी तरेकर हे अथक प्रयत्न करत राहतात. तसं हे वास्तविक पाहता यशवंत स्टेडियमला हे सी एस सी सेंटर म्हणून हे कार्यरत आहे. आपल्या प्रभागातली वृद्ध व्यक्ती तिथपर्यंत जाण्यास असमर्थ असतात, अडचण असतात. या निमित्तानं आपण या जनतेच्या सेवेसाठी प्रभागामध्ये तो कार्यक्रम आपण सी एस सी सेंटर मार्फत आपले अधिकारी आहे आकाश सर वगैरे यांच्या मार्फत आपण तो इथं खिचून आणला आहे. आज रजिस्ट्रेशन झाल्यानंतर असाच एक आठ दिवसानंतर पुन्हा एक प्रोग्राम घेऊन आणि त्यांना साहित्य वाटप करू. या सर्व सहकार आपल्या साहित्य वाटपच्या कार्यक्रमामध्ये आपल्या पूर्ण मंडळाचे पदाधिकारी, शहराचे पदाधिकारी आपल्याला वेळोवेळी मदत करतात, त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करतो. आणि सर्वात महत्वाचे म्हणजे जे पंकजजी तळेकर जे अथक प्रयत्न करतात, वारंवार फोन लावणे, अधिकाऱ्याशी संपर्क साधणे, त्यामार्फत जे आम्हाला सहकार्य मिळतं त्यांचे पण मी आभार व्यक्त करतो.
वयोश्री योजनेच्या अंतर्गत भारत सरकारच्या माध्यमातून माननीय नितीनजी गडकरी आमचे इथले जे लाडके सांसद आहे त्यांच्या या संकल्पनेतून आमच्या या भागात जे वयोवृद्ध जे पुरुष महिला आहेत त्यांना ज्या प्रकारची जी सुविधा पाहिजे आहे त्या सगळ्या सुविधा आमच्या या भागातल्या ज्येष्ठ नागरिकांना मिळाले पाहिजे. त्यासाठी आमच्या इथे जे आता हे आयोजन केलं आहे त्यांना कुठल्याही प्रकारचा मोफत सुविधा ही सगळं मिळणार आहे. त्याच्यात बायसिकल किंवा अजून ज्या काही त्रास त्यांना असते, कंबरपट्टा किंवा कानाचं यंत्र किंवा अजून बाकी सुविधा कुठल्याही असल्या ते त्यांना देण्यासाठी आमच्या इथले सगळे जे पंकजी तळेकर आहे, तसेच जयस्वाल ताई आहे आणि सगळे जेवढे किशोर दुबे हे सगळे कार्यकर्ता मिळून आम्ही सगळ्यांनी मिळून आमच्या या भागातल्या ज्येष्ठ नागरिकांना जास्तीत जास्त मदत कशी मिळायला पाहिजे यासाठी आम्ही हे सगळे प्रयत्न करत आहोत.
नमस्कार, मी पंकज तळेकर, प्रभाग एकवीसचा महामंत्री म्हणून काम करतो आणि वयोश्री योजनेतून आपण आतापर्यंत चौदाशे ते सोळाशे लोकांना आतापर्यंत आपण हे साहित्य दिलेलं आहे. आज असून तीनशे साडेतीनशे लोकांचं रजिस्ट्रेशन आहे आणि अशी सेवा चालू राहील.
धन्यवाद.
मैं राजेश सुशीला हनुमान सिंह ठाकुर, वरदान मंडल का भारतीय जनता पार्टी का अध्यक्ष हूँ. हमारे नागपुर के नामदार श्री नितिन जी गडकरी साहब, उनके एक बहुत ही अच्छे उपक्रम के तहत जो वयोश्री के लिए एक योजना उन्होंने लगाया कि उसमें जो वयोश्री साठ साल के ऊपर वाले जो है उनको जो साहित्य मिलने को होना, अभी तक ये होता था कि वो उनको हॉस्पिटल में जाना पड़ता था, चक्कर काट करके बेचारे परेशान हो जाते थे और आखिर में निराश होकर छोड़ देते थे. लेकिन हमारे गडकरी साहब की एक बहुत संकल्पना थी कि नहीं, सामान उनको उनकी जगह पर ही मिलना चाहिए. तो उसका एक हमारे पूर्व नागपुर के लोकप्रिय कार्य सम्राट आमदार श्री कृष्णा भाऊ खोपड़े के नेतृत्व में हम लोग सब काम कर रहे हैं. उनके निर्देश निर्देशन में हर वार्ड में और हर प्रभाग में एक उपक्रम चलाया जा रहा है, जहाँ पे भी ऐसे हमारे जो वयोश्री है या दिव्यांगजन है जिनको जाने में तकलीफ होती है, तो हम लोग उसी एरिया में जाके कैंप लगा रहे हैं, उनके माध्यम से फॉर्म भरने का काम कर रहे हैं. हमारे साथ में डॉक्टर की पैनल एक पैनल भी बैठा हुआ है यहाँ पर, जो उनको यहीं पर ही एग्जामिन करता है. हमारे जितने भी पदाधिकारी है, ये कैंप को पंकज भाई तवेकर और उनकी टीम ने लिया हुआ है. निशाताई भोयर है यहाँ पर, कांता बड़ी बड़ी मंगलाताई है, अनिता जी है. ये सतत जनता में जा जाकर उनके जो फॉर्म है वो जमा कर रहे हैं. और आज ये नजारा देखो आपके सामने में है, यहाँ करीब करीब ढाई सौ तीन सौ जो लाभार्थी है ये यहाँ पर आए हुए. इस पे से कितना किसको क्या सामान मिलेगा ये तो डॉक्टर की पैनल ही टीम फाइनल करेंगे. लेकिन इसके पहले भी पंद्रह दिन पहले करीब करीब डेढ़ सौ दो सौ लोगों को हम लोगों ने आदरणीय हमारे शहर के जो अध्यक्ष है दया शंकर जी और हमारे कृष्णा खोपड़े के अध्यक्षता में एक कार्यक्रम में उनको जो साहित्य है उसका वाटप किया था. मैं आपकी भी टीम का धन्यवाद देना चाहता हूँ कि एक छोटे से कार्यक्रम के लिए आप लोग यहाँ पर आ रहे हैं और हमको प्रोत्साहित कर रहे हैं, तो धन्यवाद के पात्र आप भी है. मैं आपका दिल से आभारी हूँ और इसी प्रकार के उपक्रम हमारे पूरे पूर्व नागपुर में चल रहे हैं. और मैं धन्यवाद देना चाहता हूँ जनता की ओर से हमारे आमदार श्री कृष्णा भाऊ खोपड़े साहब का और नितिन जी गडकरी साहब का कि जिन्होंने एक जनता के दुखों को समझते हुए इतना अच्छा एक कार्यक्रम चालू किया है, जिससे घर बैठे ही उनको हर चीज की सुविधा मिली है.